नमस्कार. याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण जावळी खोर ह्या ठिकाणी येऊन थांबलो होतो. तर हे नक्की जावळी खोरं म्हणजे काय आहे, भौगोलिकदृष्ट्या हे कसं आहे, हे आपण ह्या व्याख्यानामध्ये बघणार आहे. लक्षात घ्या, खूप गोष्टी अशा असतात की ज्या प्रत्यक्ष जाऊन बघितल्याशिवाय समजत नाही, पण प्रत्यक्ष बघितल्यावरही समजत नाहीत अशाही गोष्टी असतात. दुसरी गोष्ट, आपण जगातल्या प्रत्येक लढाया, प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टी काही प्रत्यक्ष जाऊन बघू शकत नाही. त्यामुळे आपल्या कल्पनाशक्तीला थोडासा ताण देऊन आणि जे काही उपलब्ध नकाशे आहेत, मानचित्र आहेत, त्यांचा योग्य प्रकारे वापर करून आपण याचा अभ्यास करू शकतो. तर जावळी खोरं म्हणजे नक्की काय हे आपण आता बघायला सुरुवात करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सातारा जिल्ह्यामध्ये पश्चिमेकडच्या बाजूला घनघोर निबिड अरण्यांचा परिसर आहे. हा पूर्वापार आहे, म्हणजे पार महाभारतामध्ये वगैरे सुद्धा ह्या सगळ्याची वर्णनं मिळतात. भृगु ऋषींचा आश्रम इथेच कुठेतरी होता असं म्हणतात. इथेच महाबळेश्वर हे अत्यंत पवित्र आणि सुंदर असं तीर्थक्षेत्र आहे. अर्थात आपण आज जिथं महाबळेश्वर म्हणून जातो ते नाही, चुकीने लोक ज्याला ओल्ड महाबळेश्वर म्हणतात ते खरं मूळचं महाबळेश्वर आहे, तर ते या ठिकाणी. तर तुम्ही जर महाबळेश्वरला गेला असाल, प्रतापगडला गेला असाल, तर तुम्ही जावळीच्या खोऱ्यामध्ये संचार केलेला आहे. आपण आता हा सगळा प्रकार नक्की काय आहे हा बघायला सुरुवात करूया. लक्षात घ्या, हे जे मानचित्र मी काढतोय हे फक्त संकल्पना समजून घेण्यासाठी आहे, हे प्रमाणबद्ध आणि वगैरे वगैरे असं काही नाही. तर सगळ्यात पहिलं आपण जो नेहमीचं मानचित्र आहे ते आपण बघायला सुरुवात करू. या ठिकाणी महाराष्ट्राचा पश्चिमेकडचा भाग दिसतोय. ही महाराष्ट्राची भूमी, ही समुद्र, ही सह्याद्रीची रांग आणि हे दख्खनचं कललेलं पठार, जे आपण याच्या आधीच्या मानचित्रामध्ये अनेकदा बघितलेलं आहे. तर तोच भाग या ठिकाणी मी इथं दाखवतोय. आता ही आहे, याला म्हणतो आपण कोकण किनारपट्टी आणि ही सह्याद्रीची मुख्य ढाल. म्हणजे जर मी इकडे दाखवलं नकाशाप्रमाणे तर हे असं दिसेल की ही कोकण किनारपट्टी आहे. या ठिकाणी असणारा खडा एकदम जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम घाट किंवा सह्याद्री पर्वत. त्याची पूर्वेकडची बाजू ही कमी उताराची आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे ही जर का समुद्ररेषा समतल पातळी धरली तर हे दख्खनचं कललेलं पठार, या ठिकाणी पूर्व घाट आणि मग ह्या ठिकाणी पूर्वेकडची किनारपट्टी. सर्वसामान्यतः लक्षात ठेवायचं, भौगोलिकदृष्ट्या पूर्वेकडची जी किनारपट्टी आहे ती पश्चिमेकडच्या किनारपट्टीपेक्षा बऱ्यापैकी रुंद आहे. तर या ठिकाणी हे आपण सर्वसामान्यतः हा पर्वतरांग अशी दिसते. म्हणजे जर या मानचित्राप्रमाणे मी समुद्राकडून पूर्व दिशेला गेलो तर हे चित्र मला दिसणं अपेक्षित आहे. आता महाबळेश्वरापाशी एक्झॅक्टली काय गोष्ट होते बघा. ह्या ठिकाणी मी ही रांग छेदतो आणि ही जी मुख्य रांग आहे, म्हणजे आता बघा ही जी आहे ही सह्याद्रीची रांग आहे, म्हणजे ही पठाराची उंची धरली तर हे अधिक जो भाग आहे हा थोडासा पर्वताचा शिर भाग आहे, हाही उंच आहे. आता हा जो भाग आहे हा आत वळलाय पूर्णपणे आणि इकडचा जो भाग आहे हा ह्या पद्धतीमध्ये असा टर्न आउट आहे. मग इथं काय पूर्ण खड्डा आहे, उत्तर आहे नाही, पण ह्या ठिकाणी ही लेवल आहे, फक्त तुटक रेषेने दाखवलेली लेवल आहे, हा वरचा भाग ह्या ठिकाणी नाही. आणि इथली जी सरासरी उंची येते ही अंदाजे म्हणजे ही 700 मीटरपेक्षा जास्ती इकडची उंची. जेव्हा महाबळेश्वरचं शीर्ष जे आहे ते 1438 मीटर आहे या ठिकाणी बघायला गेलं तर, म्हणजे ह्या टोकावर असू आपण तर 1438 मीटर. याचं नाव आहे कॅनॉट पीक. तर ही जी कॅनॉट पीक येते ही 1438 मीटर आहे, बाकी भाग जो याच्या आजूबाजूच आहे. आता हे जे आकडे आहेत हे मी मुद्दाम पुसून टाकतो कारण आपल्याला इथं त्याचं आत्ता देणं घेणं नाही. आता ह्या जर का डोंगर रांगा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे अंदाजे 700-800 मीटर असणार आहे. ह्या ठिकाणी समुद्रसपाटीचाच भाग आहे, त्यामुळे इथून जर वर यायचं झालं तर तुम्हाला घाट चढून वर यावं लागतं. त्यासाठी इथं घाट आहे, त्या घाटाचं नाव आहे आंबेनळी घाट. कोकणामध्ये पोलादपूर नावाचं गाव आहे. त्या पोलादपूर नंतर काही काळाने म्हणजे जर तुम्ही महाबळेश्वरला येत असाल पोलादपूरवरून तर हा घाट चालू होतो. घाटाचं नाव आहे आंबेनळी घाट. तो तुम्हाला इथं ह्या पठारावर आणून सोडतो. पठारावर आलात की जिल्हा बदलतो. पठाराच्या खालती जिल्हा आहे तो रायगड जिल्हा. पठाराच्या वर आलात की जिल्हा लागतो सातारा. वातावरणही जबरदस्त बदलतं. याचं कारण म्हणजे मी ही रांग नुसती जरी दाखवली असली तरी प्रत्यक्षात ही रांग अशी नाहीये. प्रत्यक्षात हिला अनेक शाखा उपशाखा फुटलेल्या आहेत. ह्या या रीतीने आता मी इथं दाखवायचा प्रयत्न करतो. साधारणतः तुम्हाला माहिती असेल तर त्या मायटोकॉन्ड्रिया तंतुकणिका म्हणून जो भाग दाखवतो आपण तर तसा हा प्रदेश आहे. या ठिकाणी सुद्धा या रांगा अशाच पसरलेल्या आहेत. या रांगा सरळ नाहीयेत. या ठिकाणी दुसरी रांग येते आणि मग ही रांग ही सरळ साताऱ्यापर्यंत जाऊन पोचलेली येते. या ठिकाणी कास पठार, यवतेश्वर वगैरे भाग इकडच्या बाजूला येतो. ह्याच रांगा पुढं गेल्यावर या ठिकाणी सज्जनगड आहे. या ठिकाणी नदी येते, ती या व्हॅलीतून खाली उतरते. इथून ही या ठिकाणी येते. या ठिकाणी दुसरी नदी उतरलेली आहे सोळशी नावाची, ही कोयना नदी आहे, हिचा संगम इथं आहे आणि ही नदी पुढं खालती पाटणच्या दिशेने जाते. अर्थात या ठिकाणी कंपल्सरी इथं डोंगररांगा भरलेल्या आहेत. ह्या सगळ्या डोंगररांगांचा हा परिसर आहे आणि या डोंगररांगांवरून ही वाहते. इथं जंगलं जी आहेत ही घनघोर जंगल आहे, अतिशय दाट वन या ठिकाणी आहे. कारण भारतातला दुसऱ्या क्रमांकाचा पाऊस या परिसरात पडतो, तो म्हणजे महाबळेश्वरचा परिसर आहे. अर्थात 2021 ते 2025, सॉरी 2020 ते 2024 याचा रेकॉर्ड दाखवतो त्याप्रमाणे चेरापुंजी म्हणजे खरं तर मॉसिनराम याच्यापेक्षा जास्ती पाऊस महाबळेश्वरला पडलाय. पण तरी सुद्धा आपण जे काही प्रचलित मत आहे त्यानुसार मानतो की दुसऱ्या क्रमांकाचा पाऊस इथं पडतो. त्यामुळे इथं घनघोर जंगलं ही आहेत. इथे जे काही तुम्ही महाराष्ट्र गीतात वर्णन ऐकलं असेल अंजन कांचन करवंदीच्या, तर इथं करवंदी पण आहेत, अंजन कांचन साग, इतक्या व्हरायटी जंगलं आहेत इथे, घनघोर जंगलं आहे. किंबहुना इथं ज्योतवंती सुद्धा बघितल्याची नोंद आहे. ज्योतवंती म्हणजे अशी एक प्रकारची बुरशी असली पाहिजे, याच्याबद्दल निश्चित माहिती नाहीये, पण ही इतिहासात वर्णन केलेली वनस्पती आहे. हे झाड रात्रीच्या प्रकाशात, सॉरी रात्रीच्या अंधारात प्रकाश देतं, म्हणून याला ज्योतवंती म्हणतात. पण बऱ्याचशा वनस्पती तज्ञांचं म्हणणं आहे की हे झाड नसून ही एक प्रकारची बुरशी असेल जी काही प्रकारच्या लाकडावर वाढते आणि मग ती रात्रीच्या वेळेला प्रकाश देते. तर अशी पण झाडं या ठिकाणी बघायला मिळतात. त्यासाठी अर्थातच आपल्याला उतरून फिरलं पाहिजे, पण जरा सावधगिरी, कारण या जंगलामध्ये वेगवेगळे वन्य श्वापदं पण आहेत. म्हणजे आजही या ठिकाणी गवा, गवा म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला चुकीने बायसन म्हणतात, काही जण गौर म्हणतात. तर हे गाईच्या कुळातला प्राणी आहे, पण दिसतो म्हशीसारखा. याला रानरेडा असं चुकीने म्हटलं जातं, पण तो दिसायला म्हशीसारखा आहे, बायोलॉजिकली तो गाईच्या कुळातला आहे. म्हैस आणि गवा यातला ओळखायचा महत्त्वाचा फरक म्हणजे एक आकार, आणि दुसरं ते म्हणजे पायात पांढरे सॉक्स घातलेले आहेत असं वाटावं असे पाय असतात. बाकी देह काळा करडा असतो, पण पायामध्ये मात्र सॉक्स घातल्यासारखं पांढरा भाग असतो. तर हा गवा किंवा रानरेडा हा इथला भयानक प्राणी आहे. यांचे कळपच्या कळप इथं आहेत. वाघ, वाघ म्हटलं की त्याची जी फॅमिली येते म्हणजे पट्टेवाला वाघ, बिबट्या वाघ, असे वेगवेगळ्या प्रकारचे वाघ इथं आहेत. तरस, लांडगे आणि आणखीन एक खतरनाक प्राणी म्हणजे अस्वल. हे मोठे आहेत. छोटे छोटे प्राणी म्हणजे जळू, जे अत्यंत संख्येने जास्ती असल्यामुळं एखाद्या अख्ख्या माणसाला पण ह्या ठार करू शकतात रक्त शोषून. तर ह्या असल्या जळवांचा इथं सुळसुळाट आहे. सापांच्या तर प्रजाती विचारायलाच नकोत. म्हणजे एखाद्या जर का बायोलॉजीवाल्या माणसाला इथं बोलावलं तर तो जाम खुश होईल, बायोडायव्हर्सिटी वगैरे जैवविविधता बघून. एवढं प्रचंड सुंदर जंगल या ठिकाणी भरलेलं आहे. आता हाच भाग मी थोडासा झूम करून दाखवतोय, तर हा कसा दिसेल. आता हा दुसरा मॅपचा पार्ट मी इथं या ठिकाणी घेतोय. याचं कारण म्हणजे हा एक मी थोडासा मोठा व्ह्यू घेतलाय. आता मी छोट्या व्ह्यूमध्ये इथं घ्यायचा प्रयत्न करतोय. ते म्हणजे ही डोंगर रांग आहे, हे टोक म्हणजे आता तुम्ही कल्पना करू शकता त्याप्रमाणे हे जे टोक आहे इथे, हे टोक इथं आहे. इथून ही तुटक रेषा मी दाखवतो, सॉरी या बाजूने ही तुटक रेषा मी दाखवतोय आणि ही दुसरी बाजू आणि ही इकडची बाजू. तर इथे ह्या टोकावरती महत्वाचा स्पॉट आहे. तुम्ही महाबळेश्वरला जर गेलात तर एलिफंट हेड पॉइंट, कन्फ्यूज व्हायचं नाही, एलिफंट पॉइंट आणि एलिफंट हेड पॉइंट, किंवा त्याला लॉडविक पॉइंट असं म्हणतात. तर तो लॉडविक पॉइंट हा या ठिकाणी आहे. ही सगळी ब्रिटिशांची नावं, आमचं नाव काय, डोमेश्वर. तर हे डोमेश्वर किंवा लॉडविक पॉइंट या ठिकाणी आहे. आंबेनळी घाटात चढताना हा पॉइंट इथं दिसतो. आणि इथून उलट्या पेननी मला दाखवायला पाहिजे खरं तर हे, इथून कोयना नदी खाली उतरते. खाली म्हणजे हा पर्वत आहे परत, हा हे टोक, आणि इथून कोयना नदी अशी खाली उतरते आणि इकडच्या दिशेला जाते. ह्या ठिकाणी पार नावाचं गाव, म्हणून इथून जो खालती कोकणात उतरायला घाट आहे त्याला पार घाट म्हणतात. या ठिकाणी जावळी नावाचं गाव आहे. म्हणजे आता जर मी इथे दाखवलं तर ही जागा, हे गाव म्हणजे जावळी, म्हणून याला म्हणताना म्हणतात जावळीचं खोरं. खरं तर हे सर्वार्थाने कोयना नदीचं खोरं आहे. ह्याच कोयनेला या बाजूनी सोळशी नदी येऊन मिळालेली आहे. इथून अनेक उपनद्या या कोयनेला मिळालेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणी लक्षात येईल तर महाबळेश्वरचा हा जो पॉइंट आहे हा थोडा आत गेलाय, त्यामुळे इथून घाट उतरायला रस्ता आहे. आता हे जावळीचं खोरं हे अजिंक्य मानलेलं आहे. याची कारणं काय बघा. जर तुम्हाला साऊथकडून इथं घुसायचंय तर पाटण नावाचं गाव सातारा जिल्ह्यात येतं. मुळात जुन्या जमान्यामध्ये पाटणला पोचणंच दुर्गम होतं, कारण हा सगळा जंगलांचा प्रदेश आहे. बरं, इथं किल्ले बांधून ठेवलेलेच आहेत, दातेगड, गुणवंतगड असे वेगवेगळे गड या ठिकाणी आजही आहेत. त्यामुळं हा मार्ग तसा बंद आहे. ह्या जंगलातून यायचं म्हणजे भयानक आहे, कारण हे असले सगळे प्राणी असणाऱ्या जंगलातून तुम्हाला बराच प्रदीर्घ काळ प्रवास केल्यावर, म्हणजे आजच्या हिशोबात कोयना नदीवर बांधलेलं धरण आहे कोयना नगर या ठिकाणी, त्या कोयना नगरपासून हे जे ठिकाण आहे तापोळा नावाचं, इथपर्यंत आपल्याला इथून यावं लागलं असतं नदीच्या बाजूने. अर्थात सगळ्या बाजूला घनघोर जंगल आहेत. आता तिथं धरण असल्यामुळं बॅकवॉटर आहे, तुम्ही 3-3.5 तासात छानपैकी प्रवास करू शकता. पण जुन्या काळात हा प्रवास कठीण होता.
ह्या बाजूनी जर यायचं झालं इकडून कुठून तर ह्या सगळ्या महाबळेश्वरच्या रांगा आहेत. आपण बघितल्याप्रमाणे ह्या आत वळलेल्या रांगा आहेत, त्यामुळे ह्या रांगा पार करून यावं लागणार आहे. आता ही जरा थोडीशी मी रांग एक्सप्लोर करून दाखवतो. ही रांग ही अशी अशी इथं आली, इथं टोकावर तापोळ आहे. हीच रांग पुढं गेलेली आहे. या ठिकाणी कास्त पठार येतं. हीच रांग ह्या बाजूने पुढं गेलेली आहे आणि ह्या खोऱ्यात इथं वाई आहे. मला वाटतं हे मॅपमध्ये आले की नाही मला जरा चेक करावं लागेल. आलेलं आहे. तर वाईची लोकेशन ही ह्या बाजूला येते आणि ही लोकेशन येते ही महाबळेश्वरची येते अंदाजे. त्यामुळं तुम्ही वाईकडून यायचं झालं तर हा प्रवास कठीण आहे, कारण हा सगळा पर्वत चढायचा आणि मग कोयनेच्या बाजूने इथं उतरायला रस्ता आहे, त्याला नावच आहे रडतोंडीचा घाट. आधी तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकता डोमेश्वर म्हणजे त्या लॉडविक पॉईंटला जायचं आणि तिथून खालती उतरत जायचं. 3-3.5 तासात तुम्ही खाली पोहोचता. खाली म्हणजे इथं या ठिकाणी. दुसरा भाग आहे म्हणजे हा, हे मेढ्याचं खोर आहे. इथं मेढा नावाचं गाव आहे, हे मेढा खोरं झालं. हे जंगलाचाच सगळा प्रदेश येतो. या बाजूला बॅकवॉटरच आलेलं आहे कोयनेचं, सोळशीचं सगळं. त्यामुळं इकडून कुठूनही तुम्ही इथं प्रवेश करू शकत नाही. ह्या बाजूने जर प्रवेश करायचा झाला तर हे सगळे कोकणचे भयानक डोंगर रांग आहेत आणि इथं जंगलं पसरलेली आहेत. आणि मग ह्या जंगलात इथे दुर्गराज ज्याला आपण म्हणतो तो रायगड हा या ठिकाणी आहे. त्या काळी नाव होतं रायरी. त्या रायरीच्या किल्ल्यापर्यंत जो भाग आहे हा सगळा जावळी खोर ह्या नावाने ओळखला जात होता. मूळ जावळी ही एवढीच आहे, पण इकडचा सगळा प्रदेश हा वरून आपल्या कंट्रोलमध्ये ठेवता येत असल्यामुळं हा सगळा जावळी म्हणून प्रदेश या ठिकाणी आहे. तर हे जावळीचं जंगल आता लक्षात येईल. बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकात एक सुंदर वाक्य आहे, एक वेळ हिडिंबेच्या डोक्यात लपलेली ऊ सापडेल, पण जावळीच्या जंगलात लपलेला हत्ती सापडणार नाही. इतकं हे घनघोर जंगल या ठिकाणी भरलेलं आहे. तुम्हाला आजही सांगतो, या जंगलात जर राहायचं असेल परवानगी नाही आहे, कारण वन खात्याचं आहे हे सगळं. इथं आता व्याघ्र प्रकल्प घोषित केलेला आहे, त्यामुळे इथं राहता तर येत नाही. पण इथं नागेश्वर नावाची एक सुंदर जागा आहे. कोकणामध्ये चोरवडे नावाचं गाव आहे, चिपळूणजवळ चोरवडे नावाचं गाव आहे. त्या चोरवडे गावातून नागेश्वरला जायला रस्ता आहे. अर्थात अख्खा सह्याद्री चढावा लागतो. अंदाजे माझ्यासारख्या माणसासाठी 4-4.5 तास चढाईला लागतात.
जे एक्सपर्ट चढणारे आहेत, ज्यांना डिफेन्समध्ये जायचं आहे किंवा अशी माणसं आहेत, त्यांनाही 1.5 तास तर नक्कीच लागणार चढायला. अंदाजे 1100 मीटर उंची आहे चढायला, 1100 मीटर, फूट नाही. फूट करायला जनरल फॉर्म्युला सांगतो, 3 गुणायचं मीटरला. म्हणजे जर मी 1000 मीटर म्हणतोय तर अंदाजे 3000 फूट अंदाजे. तर तसं नागेश्वर म्हणून ठिकाण इथं जाऊन तुम्ही राहू शकता, कारण हे जंगलात नाही आहे. पण ह्याचं पाणी आणण्याचं ठिकाण मात्र जंगलात आहे. एनिवे, जावळीच्या जंगलात आहे. तर इथं तुम्हाला तो अनुभव मिळेल. साधारणतः महाशिवरात्र जी असते त्या महाशिवरात्रीच्या, म्हणजे असं गृहीत धरा की दिनांक 20 ही महाशिवरात्र आहे, तर 19 आणि 20च्या मधल्या रात्री इथं प्रचंड गर्दी असते. त्यामुळे तुम्ही ह्या वेळेला जाऊ शकता की तुम्हाला तिथं जंगलात विशेष भीती नाही, कारण माणसंच खूप आहेत, हजारो संख्येने माणसं आहेत तिथं त्यावेळेला. पण एरवी मी दोनदा गेलोय, कोण नाही, फक्त आमचा ग्रुप 6 जणांचा बास. तर एनिवे तुम्ही इथं बघू शकता ही जावळीची जंगलं सगळी. महाबळेश्वरला गेलात तर वेगवेगळ्या प्रकारे फिरता येतं. उदाहरणार्थ तिथं भाड्याने सायकल घ्यायची आणि सायकलनी हा भाग फिरून काढायचा. तुमच्याकडे जर दुचाकी, मोटरसायकल, स्कूटर असं वाहन असेल तरी पण इथं फिरायला खूप छान आहे. आजकाल रस्ते पण खूप छान झालेले आहेत. कधी काळी इथं खडकाळ रस्त्यावरून आम्ही ड्रायव्हिंग केलेली आहे, पण आता इथं फार चांगले रस्ते झालेले आहेत. आणि गुगल मॅप वगैरे वापरलात तर तुम्हाला नक्कीच एक बिंदू ते दुसरा बिंदू अंतर हे कळत जाईल. फक्त ही सगळी जंगलं आहेत, इथं वन्य श्वापद आहेत. म्हणजे या ठिकाणी मी आत्तापर्यंत जे काही बघितलेलं आहे ते सांगतो. हरणं बघितलेली आहेत, गवे बघितलेले आहेत आणि अस्वल लांबून बघितलेलं आहे. बिबट्याचा माझा काही संपर्क अजून तरी झाला नाही, टचवूड. कदाचित बिबट्याच्या नशिबात मी नसेल, पण बिबट्या किंवा वाघ ह्यांचे आवाज ऐकलेले आहेत किंवा त्यांच्या खुणा, म्हणजे कुठेतरी बिबट्याची विष्ठा आहे किंवा एक नुकतीच केलेली शिकार आहे बिबट्यांनी, तर अशा गोष्टी मला बघायला मिळालेल्या आहेत. पण या ठिकाणी अजून तरी मला असा बाबा हा बिबट्या आणि हा मी असा काही प्रसंग आला नाही आहे. काही माणसं पहिल्याच ट्रेकला गेल्यावर सगळं बघून येतात, मला खूप त्या लोकांबद्दल आदर वाटतो. पण इथं वासोटा नावाचा किल्ला आहे, व्याघ्रगड, किल्ल्याचं नावच आहे, साक्षात शिवाजी महाराजांनी नाव ठेवलेलं आहे व्याघ्रगड, मूळ नाव वासोटा. तर आज तुम्ही त्या वासोटा किंवा व्याघ्रगड इथं वन खात्याची अनुमती घेऊनच जाऊ शकता. तर बामणोली नावाचं गाव आहे सातारा जिल्ह्यात, त्या बामणोलीपासून इथं वन खात्याची अनुमती घेऊन मग जावं लागतं. खर्च थोडाफार आहे जास्ती, पण मेमोरेबल म्हणजे अतिशय स्मरणीय सुंदर असा सगळा भाग आहे. पण आता तिथं राहता येत नाही, त्यामुळे तुम्हाला सकाळी जाऊन 4ला किल्ला सोडावा लागतो संध्याकाळी, आणि मग खालती यायचं आणि 4:30 5:30 पर्यंत खालती यायचं. 6च्या आत हा परिसर सगळा आपल्याला रिकामा करावा लागतो. प्रतापगड मात्र आपण बिनधास्त बघू शकतो. तर तुम्ही या ठिकाणी फिरलात. आणि आणखीन एक अलौकिक जागा इथं आहे ती म्हणजे मकरंदगड.
इथं किल्ल्यांचा खच आहे. रसाळगड, सुमारगड, महिपतगड, चांभारगड, रायगड, तुम्ही नावं काढा. उत्तर दिशेला गेलात तर राजगड आणि तोरणा हेही इथं जवळच आहे. कासलोडगड किंवा जासलोडगड, केंजाळगड, पांडवगड, सभोवताली हे सगळे किल्लेच किल्ले पसरलेले आहेत. आणि म्हणून जावळीचा मुलूक हा अत्यंत कठीण असा मुलूक या ठिकाणी आहे. जावळीला जे राजे राज्य करतात ते असं मानतात की ते चंद्रगुप्त मौर्य या महान सम्राटाचे वंशज आहेत. तोच मौर्य हा संस्कृत शब्द आपल्या मराठीमध्ये मोरे असा होतो. त्यामुळे जावळीचे जे राज्यघराणे आहे हे मोरे राजघराणे आहे. इथं गादीवर कोणी पण बसू दे, त्याला पद किंवा पदवी असते चंद्रराव. ते चंद्रगुप्त ह्यावरून ते आपलं मराठी रूप त्याचं झालेलं आहे चंद्रराव. म्हणून तुम्हाला लक्षात येईल की जावळी म्हटलं की चंद्रराव मोरे हे नाव येतं. खरं तर ह्या पदावर कोणीही बसलेलं असू शकतं. उदाहरणार्थ दौलतराव मोरे होते, त्याच्यानंतर यशवंतराव मोरे होते, पण म्हणताना आपण काय म्हणतो त्यांना? चंद्रराव मोरे. तसं हे मोऱ्यांचं खोर, जावळी खोर हे एवढं जबरदस्त आहे की ह्या ठिकाणी त्यांनी कुणालाही दाद दिलेली नाही. बाकी भारतावर कोणाची पण आक्रमण होऊ दे, जावळी खोरं हे कायम स्वतंत्र राहिलेलं आहे. हे मोऱ्यांचं खोरं ह्या रीतीनेच राहिलेलं आहे. बहामनी राज्याच्या काळात तो त्यांचा जगदविख्यात मानवतावादी सेनापती, त्याची मानवता ठराविक मानवांपुरतीच होती, पण तो आहे, त्याचं नाव आहे महमूद गावान. तो इथं चाल करून आला होता. पण महमूद गावांच्या फौजा मोऱ्यांनी कापून काढल्या. महमूद गावांना जावळी जिंकता आलेली नाही. ह्या रीतीने जावळीचं खोरं हे अजिंक्य मानलं गेलं, कारण महमूद गावान हा जबरदस्त ताकदवान सेनापती म्हणून ओळखला गेलेला आहे. दक्षिण भारतात त्याच्याबरोबर टिकणारे असे कोणी नव्हते, पण मोरे मात्र आपल्या खोऱ्यामध्ये अतिशय प्रभावीपणे त्याचा सामना करू शकले. साधारणतः त्यावेळेला असं म्हणायचे की जावळीत लपलेला एक माणूस हा बाहेरच्या 10 माणसाला भारी असतो. का? तुम्ही तिथं गेल्याशिवाय नाही कळणार. घनघोर जंगलं आहेत आणि जे स्थानिक आहेत त्यांना जंगलातल्या वाटा बरोबर माहिती असतात, त्यामुळे ते इतरांची वाट व्यवस्थित लावू शकतात. हा सगळ्यात मोठा भाग. तर या रीतीने जावळी खोरं असं होतं. पण नंतरच्या काळात जसं आदिलशहाचं राज्य विस्तारित झालं तसं हे लोक नाममात्र आधिपत्य स्वीकारत होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ब्रिटिशांच्या भाषेमध्ये डॉमिनियन स्टॅटस, एक त्या प्रकारचं साधारणतः राज्य हे इथं होतं. एवढी माहिती ही जावळी खोऱ्याबद्दल आत्ता पुरेशी. यानंतर आपण मुख्य शिवाजी महाराजांच्या प्रश्नाबद्दल आपण बोलणार, त्यावेळेला जावळीची अधिक माहिती ही आपण घेणार आहोत.